हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही चाललेलो आहोत एका शूटला. काल तर दहीहंडी झालेली आहे आणि लगेच शूट चालू झालेला आहे. काल पण एक शूट होता, तर तो आम्हाला कॅन्सल करायला लागला. सो आज फायनली आम्ही शूटसाठी रेडी झालेलो आहोत आणि इकडे माझे मिस्टर मला सोडायला आलेले आहेत आणि आम्ही आता रोशनीताईची वाट बघतोय. रोशनीताई आता मला घ्यायला येणार आहे. मग रोशनीताई सोबत मी निघणार आहे आणि मग पुढे जाऊन आम्ही ज्योतिताईला घेणार आहोत. आणि त्यानंतर आपलं लोकेशन आहे ते कुठे आहे आपलं? भिवंडी. तर मम्मीकडे शूटला जायचं आहे, म्हणजे अक्का साहेब आपल्या नीताताई, विक्रांत दादा, भक्तीताई, पंकज दादा आणि अजून असे बरेच कलाकार, रश्मी आहे, ज्योतिताई आहे, रोशनी आहे आणि बरेच कलाकार आहेत त्याच्यामध्ये. तर चला आता तिकडे गेल्यावरती भेटूया आपण. या उतरा. सगळ्यात जास्त टाइम झाला तो रोशनीताईला, आमच्यामुळे टाइम झाला. 5 मिनिटाचा रस्ता त्यांना 2 तास घालवायला लागले.
या अशा प्रकारे जर ब्लॉगिंग केलं तर कशी लागेल? द्राक्ष जागी ब्लॉगिंग.
हा कल बोला.
त्यांची अजून तयारी झाली.
आणि तुझी ताई इकडे ना इथे झोपेतून उठून आले असं वाटतंय.
नको, माझ्या चेहरा.
चला.
तर चला, चालूया.
जाऊ का आम्ही? मग तुम्ही काय तयारी केली अजून?
लावा इथे, लावा इथं आपली रात.
चला बाबा, तिकडे.
अरे,
अरे घरातली माणसाला तयारी नाही झाली.
तुम्ही आवडी 7 वाजता का आले?
त्या जाऊ दे, तुम्हाला सगळेजण विचारता आणि तर ताई आहे कुठं, आहे कुठं?
7 वाजता घरातून निघले guys, हे बघा, 12 वाजले.
आता आता कशी तब्येत बरी?
ठीक आहे भाऊ.
चला.
इथे लावा.
जाऊया. अय्या आले सगळेजण, तयारी झाले. कसे आहात सगळे? बरे आहेत? बरे आहेत ना? मस्त. किती वाजता आल्यात बाबा? 8 वाजता तयारी करून. जाम ट्रॅफिक भेटली आम्हाला. मम्मी गेली ओरच तुमची विमान. काय बोलतो तुझी ताई? आता बोलतो गेलं ना का बोलतो तयारी करणार तर लगेच सांगाल यो सांगाल या खा, तो सांगाल त्या खा, डान्स केला बाजूला.
हे बघ, घरात बनवलं वडापाव.
भारी. आणि हे कोणी बनवलं?
हा?
अरे वा, मस्त.
आता एक ताईने मेकअप आर्टिस्ट, तिने पण गुडूला ना तिला मदत केली.
मस्त बनवलं, गरम गरमच बनवून ठेवलं वाटतं.
आणि आताच ते उतरून ठेवलं नको.
आणि आमच्यासाठी स्पेशल वडापाव.
वडापाव, ते पण होममेड.
होममेड. बरे वा, चला.
या.
काय मग मम्मी, कशी आहेत?
मस्त.
कसं वाटलं?
दाखव मेकअप, दाखव माझी.
चालू आहे मेकअप चालू आहे इकडे. असे पहिला मम्मी बसलेले आहेत.
तुमची वाट बघता बघता मम्मीच बसली.
मम्मीच बसली. जाम ट्रॅफिक ओर.
मेकअप आर्टिस्टचं नाव काय?
इकडे मेकअप ताई.
प्रिया ठाकूर आहे.
चला.
आणि इथं अक्काचं.
तर इकडे आपल्याला भेटते शमुताई आणि जमुताई. कशी आहेस तू?
मी मस्त आहे, तुम्ही कसे आहेत?
आले किती वाजता ते सांगू पहिले.
मी सकाळी 8:30 वाजता आले.
म्हणजे आम्हीच लेट आलेलो आहोत.
हा, तुम्ही हो, झाले.
झाले का रेडी? इथे आलं, रेडी झालं?
हो, नाही, इथे झालं.
चला.
आताच केली हा.
आपण जाऊया आता. झाली का सगळ्यांची मेकअप? कशा सगळ्या?
मस्त.
तुझी बाकी आहे, तिची झाली वाटतं. आम्हाला थांबा, आम्ही मेकअप करतोय, आता आलोय आम्ही. इकडे ताई मेकअप करतायत. ताई तुम्ही आणि इकडे ताई चालू आहेत. चला तर आता इकडे माझ्या मेकअपला सुरुवात झालेली आहे. पहिला क्रीम क्लीम करून घेणार आहेत. तुझं नाव मगाशी मी विचारलं ना? नाही विचारलं, मग सांग तुझं नाव. रिंकू. तर आता आपले रिंकू ताई आपल्या केसांची हेअरस्टाईल करणार आहे. तर चला, झाल्यावरती तुम्हाला दाखवेल मी. मेकअप चालू आहे आणि ज्योतिताई बघा.
माझं ना यो बेडरूम वाटत नीताच आहे, नीता.
हा जोडले मलाच का एकटीला? मला एकटीला जाऊ दे बाबा कट्टी. मला हात जोडता डायरेक्ट. मी लवकर रेडी झाले माहिती का? तर काय म्हणता, मी तुम्हाला मगाशी दोघांना बघायला आली. मी आलेली खाली, तुम्ही नव्हते. चला, जायचं का मग? भक्तीताई, ए भक्तीताई, किती वेळा मेकअप पुसला? तर आता इकडे बघू शकता, मस्तपैकी आम्ही रेडी झालेलो आहोत. मी इकडे रोशनी ताई, पायल ये लवकर. इकडे पायल आहे आणि त्यानंतर ये ना, तू पण ये. मागं असते बिचारी.
नवीनच आहे लास्ट.
तर आणि ज्योतिताई,
मला तर माझा लुक खूप आवडला.
मला पण जाम आवडलाय माझा लुक. आणि त्याच्यानंतर मला एक वेळा ताप पण आला वाटतं, सगळ्यांची नजर मलाच लागली वाटतं.
मॉर्निंग पासून तब्येत पण ठीक आहे आता.
ठीक नाही. तरी पण चेहरा कुठेच जाऊन नाही बघा, किती छान वाटतं एकदम.
ग्लो आहे चेहऱ्यावर, तसं तसंच आहे.
माझा लुक कसा वाटते ते सांगा मला.
हो, नक्की सांगा, नक्की सांगा.
स्टाईल चेंज.
आणि
हेअरस्टाईल चेंज आहे माझं. शबनम.
तर शबनम मेकअप आर्टिस्टने खूप छान असं लुक केलेला आहे आणि प्रत्येकाचा लुक आणि प्रत्येकाच्या तोंडामध्ये एकच आहे, वाव किती मस्त मेकअप केलेला आहे, किती मस्त I light केलेलं आहे त्यांनी. म्हणजे आय मेकअप तर सगळ्यांना जास्त आवडलेला आहे आणि त्याच्यानंतर बेस पण सगळ्यांना खूप आवडलेला आहे. बिचारीने पाच तिघी जरी सांगितलेला, तिने पाच जणींचे मेकअप केला आणि पाचही जणींचा मेकअप एक नंबर झालेला आहे. तुम्ही बघा, माझे सगळे मी फोटो तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतर कोलाब पण आपण करणार आहोत. तर शबनम ताईचा अकाउंट नंबर आणि ईमेल ID मी तुम्हाला इथे मेन्शन करते, तर नक्की तिला कोलाब करा, मेन्शन करा. आणि मी तर माझ्या भावाच्या लग्नासाठी तिला खास बुकिंग करून ठेवलेली आहे. तुमचं मला माहीत नाही, लवकर लवकर बुक करा. किती किती व्हिडिओ काढायचे एकटे एकटे माणसानी.
वाव,
तुम्ही तिकडे बी लागले, मी इकडे बी लागलो.
इकडे इकडे एकदा लुक द्या इकडे. हा मस्त.
तुम्ही तिकडे बी लागले, मी इकडे बी लागलो.
Okay okay. Sir, आपल्या मेन आर्टिस्ट ज्योती भगवान पाटील आहेत का इथे?
नवऱ्याला फोन करते.
इकडे या. तर बघू शकता, मस्त अशा साड्या पण एकदम भारी भेटल्यात आम्हाला आणि मेकअप आर्टिस्ट पण एक नंबर भेटलेली आहे. त्याच्यानंतर ज्वेलरी पण आम्हाला एक नंबर भेटलेली आहे.
थांब, फोन बोलतो.
चला, विक्रम दादा कुठे?
थांब, बघतो जरा. जरा बघतो जरा. ए विक्रांत, ए, ए विक्रांत, टायमावर भेटले हो. नवरा सांगतो, बोलतो मी जेवणार ना.
Happy birthday.
चार पाच वेळा खाल्ल्या. मारलो पटापट. हे असं धंदे आद.
यावा.
काय तू चालले तरी काय ना.
अरे विक्रांतची वस्तू भेटली मला, दाखवतो मी त्याला, माहीतच नव्हती पडलेली आणि ती मला भेटली आणि मी आता विक्रांतला दाखवायला आलो. अरे विक्रांतला बघ, विक्रांतला इकडे इकडे पटकन विक्रांतला बघ. खाली तर उतर ना जरा, इथे 2 मिनिटं मिळते त्या झाडाजवळ.
ते चालवले.
अरे ये ना.
चल.
अरे शपथ, आई शपथ.
लवकर चला.
आता तुझी अपेक्षा काय करू शकतो आम्ही, सांग.
काय बी खायला दे, तांदूळ बिंदूळ खायला दे.
मी बिना चपलीची आहे.
विक्रांतचा स्क्रू पडले. हे देवा, डोक्याचा स्क्रू पडले.
माझा स्क्रू ह म्हणून पडला ना, तुझा पडूच शकत नाही.
काय बांधण्याची काही करा नाही. मला नक्की समजलं कुक विथ नीता काय आहे ते. खरंच एवढं कसं काय जमत? हा,
असं असं बनवायचं का?
टेस्टी आहे. पण मला आलूवड्या जाम आवडल्या, म्हणजे जाम खाल्ल्या, दोन खाल्ल्या म्हणजे आलूवड्या. अजून जेवलो नाही, जेवाच्या आधीच.
जाताना लोंढा जेवून जा.
हा चालेल.
14 लोंढा केलेले परवा दिवशी.
किती बाबा?
14.
14 लोंड.
ते पण मोठे मोठे असं.
हे बघा, याच्याला समजतं वड्या किती मोठ्या मोठ्या पानाने बघ.
काही छोटं पण.
हे चला, जायचं का? न्याय द्या, न्याय द्या,
ज्योती पाटीलला न्याय द्या, या पक्क्या बेकार पोरी आहेत, पक्क्या म्हणजे एक नंबरच्या बेकार आहेत.
न्याय द्या, न्याय द्या.
न्याय द्या, न्याय द्या, द्या मला पैसे पाठवून द्या. न्याय द्या सांगितलं मी, पैसे नाही, न्याय द्या.
गुगल पे.
ए, चला रील काढूया.
डान्स सेटला उभे उभे उभे.
मम्मी, झालं, जाऊ आम्ही. झालं मम्मी, झालं का?
अजून थोडा थोडा झालंय. आता डायरेक्टर साहेब येतील तेव्हा बोलतील का बाबा.
नाही, होईल होईल. डान्स पण सेट झालेला आमचा, येऊन डायरेक्ट वन टेक.
हा,
चला.
सजू आपण अजून कायच
बघू पाठीमागे काय काय मंगळसूत्र आहे, हळदी कुंकू, तांदूळ आहेत.
थांब इकडे, मला जागा दे, मला जागा दे.
अरे वा, नथ आहे एक नंबर.
कुठे आहे? मी नाही बघितली बाई.
पाटणावरती तुमच्या बघा, मम्मीलाच नाही माहिती.
चल ना, हे ब्लाऊज मलाच माहिती आहे.
शोकेसमध्ये खाली पडली का?
तर अशा प्रकारे आमचा शूट झालेला आहे. प्रॉपर मेकअप तसाच्या तसाच आहे अजून. बघा ना मेकअप.
मस्त केलेलं.
एक नंबर मेकअप केलाय. हो, मला जाम आवडलं.
सगळ्यांचा केला पण मेकअप मस्त केला.
तर आता आम्ही निघतोय आणि इकडे सकाळपासून ती किचनमध्ये, तर नेहमीप्रमाणे किचनमध्ये आणि एवढ्या भाज्या वगैरे राहिलेल्या आहेत अजून. आणि मग आता मी जेवण करतो आणि निघतो. तोपर्यंत आता मी ब्लॉगला इथेच एंड करते. ब्लॉगमध्ये काय आवडलं तर तुम्ही नक्की सांगा. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.